मुंबई येथील अँफॅक इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत असलेले तसेच येवला शहराचे रहिवासी दीपक सुदाम खरे यांना त्यांच्या उल्लेखनीय शैक्षणिक व सामाजिक कार्याबद्दल आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार मुंबई मराठी अध्यापक संघ व जुनी पेन्शन शिक्षक संघर्ष समिती यांच्या संयुक्त विद्यमाने देण्यात आला. शिक्षण क्षेत्रातील समर्पित योगदान, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी केलेले प्रयत्न तसेच सामाजिक उपक्रमांमधील सक्रिय सहभाग याची दखल घेत हा सन्मान प्रदान करण्यात आला. या सन्मानाबद्दल शाळा प्रशासन, सहकारी शिक्षक, पालक, विद्यार्थी तसेच येवला शहरातील नागरिकांनी त्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. शिक्षण व सामाजिक क्षेत्रात करत असलेले कार्य अजून चांगल्या प्रकारे करण्यास हा पुरस्कार मला प्र प्रेरणा देईल, असा विश्वास दिपक खरे यांनी व्यक्त केला. बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.